अकोला महानगरपालिकेच्या भूमिगत गटार योजनेअंतर्गत अधिकाऱ्यांनी नियम डावलून शिरोळा येथील एका कास्तकाराच्या शेतजमिनीत बेकायदेशीरपणे खड्डे खोदले. यामुळे त्याचे पीक उद्ध्वस्त झाले असून नुकसान भरपाईची मागणी आता जोर धरू लागली आहे. अकोला महानगरपालिका हद्दीतील शिरोळा गावात भूमिगत GatarYojana राबविण्यात येत आहे. या योजनेच्या अंमलबजावणी दरम्यान नियम धाब्यावर बसवले गेले असून स्थानिक कास्तकार भाकरे यांच्या 7 एकर 70 गुंठे क्षेत्रातील गट क्रमांक 34 आणि 35 मध्ये शासकीय अधिकारी आणि ठेकेदारांनी बेकायदेशीरपणे शेतात प्रवेश करत सुमारे 50 फुटांपेक्षा जास्त जमीन हस्तांतरित केली. शेतकऱ्याने पीक काढण्यासाठी वेळ मागितला असतानाही कोणतीही पूर्वसूचना न देता महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी शेतातील पीक उद्ध्वस्त करत थेट खोदकाम सुरू केले. 2 मोठे खड्डे टाकून शेताची मातीही खराब केली गेली. या बेकायदेशीर कारवाईमुळे भाकरे यांचे आर्थिक नुकसान झाले असून त्यांना मानसिक त्रास देखील सहन करावा लागत आहे. या प्रकरणात भाकरे यांनी पालिका अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असता उलट त्यांच्यावरच दबाव आणण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. शेताच्या सीमारेषा निश्चित करण्यासाठी भाकरे यांना आता नोंदणी अधिकाऱ्यांपर्यंत धाव घ्यावी लागत आहे. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्याला योग्य भरपाई द्यावी अशी मागणी आता शिरोळा परिसरात जोर धरू लागली आहे. महानगरपालिका आयुक्त या प्रकरणात काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
प्रकरणामध्ये भूमी अभिलेखचे सर्व साहेब 2 ते 3 वेळा मोजणी करून गेले आणि प्रत्येक मोजणीची मला नवीन सीट त्यांनी देण्यात आलेली आहे. प्रत्येक सीटमध्ये माझं वावर 7 ते 70 गुंठे कमी भरत आहे. तरी भूमी अभिलेखांचे जे साहेब होते, राठोड साहेब, राजपूत साहेब आणि वाघोळे साहेब यांनी संयुक्तरित्या या मोजण्या करून बी त्यांचे पॉईंट जाग्यावर येत नाही आणि 3 वेळा मोजण्या केल्या आहे. या तिन्ही मोजण्याचे वेगवेगळे माझ्यापाशी त्यांचे पॉईंटची हे आहे, प्रत आहेत. सातबारा 7 एकर हा सातबारा पण मी तुम्हाला दाखवतो इथं. हा माझा सातबारा 34 आणि 35 आणि हे क्षेत्र माझं 34चा 177 आणि 35चं 1 हेक्टर 20 आर. त्यामुळे माझं पूर्ण क्षेत्र 7 एकर 17 गुंठे होतं, तेवढं शासनाने मला देण्यात यावी.